नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर धडाकेबाज असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटेवरी तुळशी हार गळा. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटेवरी तुळशी हार गळा. राधिकेने राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्त वेडा भक्त वेडा भगवंत राशिका दूर रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. तुकोबाच्या भजनात तुरे रंगलासी, वाळवंटी नाम्यासी खेळ मांडलासी. तुकोबाच्या भजनात तुरे रंगलासी, वाळवंटी नाम्यासी खेळ मांडलासी. भक्ताच्या भक्ताच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.